मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, काट कुट वाट मंदी पोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. ओळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, ओळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई. हत्याराचं फुलावानी गाव पिकाई, हत्याराचं फुलावानी गाव पिकाई. गळ्यामधी पडल त्याच्या माळ विजयाची, मधी पडल त्याच्या माळ विजयाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. धन्यवाद.